स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर रात्रीच्या जेवणासाठी अगदी झटपट हा वाफाळता पदार्थ नक्की ट्राय करून बघा. सगळ्यात आधी चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. दीड चमचा तेलात एक चमचा साजूक तूप घालायचं, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि त्यासोबतच पाच सहा काळी मिरीसुद्धा यामध्ये घातल्यात. आता लसूण, उभा पातळ चिरून घेतलेला कांदा, कांदा चांगला परतवून झाला की यात आता टोमॅटो घालायचा. साधारण दोन ते तीन मध्यम आकाराचे इथे टोमॅटो घ्यायचे. त्यावर मीठ घातलं म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजेल. चांगला परतवून घेतला. आता दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या आणि दोन हिरव्या मिरच्या यात घालायच्या. एकदा व्यवस्थित हलवून घेतलं. आता काही मसाले घालूयात. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद आणि एक चमचा मी इथे सांबर मसाला घातला आहे. सांबर मसाला किंवा रस्सम मसाला तुम्ही इथे वापरू शकतात. चांगले मसाले परतवून झाले की यात आता पाणी घालूयात. पाणी इथे भरपूर प्रमाणात घालायचं. चार ग्लास इतकं मी इथे पाणी घातलं आहे. आता एका वाटीमध्ये एक छोटी वाटी तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी तुरीची डाळ समप्रमाणात घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळ तांदूळ इथे स्वच्छ धुवून झालं आहे आणि हे बघा एक दहा बारा मिनिटांमध्ये चिंचसुद्धा छान भिजली आहे. त्याचा आता कोळ आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. हा चिंचेचा कोळ या फोडणीमध्ये घातला. यात आता चवीपुरतं मीठ घातलं. फोडणीला छान खळखळून उकळी आली की यामध्ये आता डाळ तांदूळ टाकून घ्यायचे. जितका तांदूळ घेतला आहे त्याच्या चार पट यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे मस्त लुसलुशीत अशी वाफाळती ही खिचडी बनवून तयार होते. एकदा चमच्याने चांगलं हलवून घेतलं. आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवर याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर मी इथे काही पापडसुद्धा तळून घेतलेत. मस्तच असा नागलीचा आणि तांदळाचा पापड मी इथे तळून घेतला आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर त्याची वाफ पूर्णपणे निघू द्यायची आणि त्यानंतर आता झाकण उघडून घेऊयात. यामध्ये आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर आणि एक चमचा साजूक तूप घालायचं. एकदा चांगला राईस हलवून घ्यायचा आणि मस्तच असा रस्सम राईस बनवून तयार झालाय. या रस्सम मसाला नव्हता म्हणून मी सांबर मसाला वापरलाय, पण तरी देखील चवीला अगदी चटपटीत मस्त हा राईस बनवून तयार होतो. छान गरमागरम वाफाळता राईस पापड लोणचीसोबत सर्व करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.